आत्मनं रक्षयेत धर्मेण कर्तव्येण तपसायुतम सर्वं सुखं समृद्धिं च मेषे भवती नित्यशः. हा जांबुवाणी वेदांग ज्योतिषामध्ये एक श्लोक दिलेला आहे. याचा अर्थ तुमच्यासाठी आहे, सांगतो. धर्म, कर्तव्य आणि तपस्येच्या मार्गाने आत्मसात करून आपलं रक्षण करा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी सर्व सुख आणि समृद्ध नित्य आणि स्थायी असते. त्यामुळे हा मेष राशीच्या व्यक्तींसाठी पुढचा जो पंचवीस ते तीस दिवसांचा काळ आहे हा फार महत्त्वपूर्ण असतो. शास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांमध्ये एक विशेष ऊर्जा आणि आत्मविश्वास असतो. तुम्ही जीवनात पुढे जाण्यासाठी कधीही तयारच असता हो, पण सध्या तुमच्या जीवनात काही अडचणी ज्या आलेल्या आहेत या काळात तुम्हाला तुमच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करण्याची आणि संघर्षावर मात करण्यासाठी एक युती तयार झालेली आहे. त्याचंच नाव आहे रवी बुध आदित्य योग आणि तो कोदंड मांडणाऱ्या धनुराशीमध्ये अजून बलवान झालेला आहे. सर्वप्रथम मेष राशीचा विचार करूया. रवी आणि बुध यांचं गोचर नवम स्थानातून होणार आहे आणि ते गुरुपासून सहाव्या स्थानावर असेल. हे मेष राशीच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण आणि सकारात्मक परिणाम देणारच आहे. नवम स्थान जे की धर्मशास्त्र, भाग्य आणि परदेशाशी संपर्क ठेवण्याचं घर आहे, यामध्ये रवी आणि बुध यांच्या उपस्थितीमुळे तुमच्या जीवनात काही मोठ्या घटनासुद्धा चांगल्या प्रकारे घडू शकतात. आपण जर धार्मिक आणि आध्यात्मिक उन्नतीचा जर विचार केला मित्रांनो, तर रवी आणि बुध यांच्या नवम स्थानातून होणारं गोचर जे आहे ते तुमच्या आध्यात्मिक उन्नतीचे संकेत असतं. तुमचं धार्मिक ज्ञान आणि तत्वज्ञानाशी असलेलं नाळं घट्ट होतं. तुम्ही यामध्ये काही नवीन साधना आणि ध्यानाची पण सुरुवात करू शकता. तुमच्या जीवनात शुभ आणि भाग्यशाली प्रसंग येण्याचीही शक्यता इथं आहे, जसे की यात्रा, देवस्थानांचे दर्शन किंवा इतर धार्मिक कार्य किंवा कंपनीमध्ये जे काही कामं करतात लोक त्यांना परदेशात जाण्याच्या संधी त्यांच्या कामानिमित्त पण येऊ शकतात. काही जणांना प्रमोशनचे पण गोष्टी ज्या आहेत रखडलेल्या असतात त्या पण मिळू शकतात. त्यामुळं रवी आणि बुध यांची जी युती आहे ही नवीन संधी मिळवून देण्याची एक नांदीच आहे मित्रांनो. या कालावधीत केलेले प्रवास तुम्हाला ज्ञान आणि अनुभव देतात, ज्यामुळे तुमचं करिअर आणि ट्रॅक चांगला सुधारू शकतो. शिक्षण आणि बुद्धिमत्तेचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर बुध ग्रहाच्या याच प्रभावामुळे तुमचं शैक्षणिक जीवन चांगलं होतं. तर हा योग विद्यार्थ्यांसाठी खूप शुभ आहे, कारण की रवी बुध युती ही नेहमी ज्ञान आणि बुद्धिमत्ता ह्याच्यासाठीच तयार झालेली असते. त्यात ती कोदंड मानल्या जाणाऱ्या धनुराशीमध्ये आहे.
तुम्ही जे शिकत असता त्याच्यामध्येच तुम्हाला एक वेगळाच नवीन दृष्टिकोन लक्षात येईल. तो तुम्हाला उच्च शिक्षणासाठी किंवा एखादा नवीन कोर्स करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. गुरु आणि बुध हे दोनही शुभग्रह आहेत आणि त्यांच्या होणाऱ्या षडाष्टक योगामुळे तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडते, ज्ञानाची वृद्धी होते. त्यामुळे शिक्षण क्षेत्राशी संबंधित सुद्धा नवीन तुम्हाला संधी मिळू शकतात. खास करून विद्यार्थ्यांचे लक्ष जे अभ्यासाकडून विचलित झाले होते ते थोडेफार आता अभ्यासाकडे लागणार आहे. आर्थिक बाबींचा जर आपण विचार केला तर नवम स्थान हे नशिबाशी संबंधित असलेलं आहे. आर्थिक बाबतीत सुद्धा काही सकारात्मक बदल दिसून येऊ शकतात. तुम्हाला कोणती तरी आर्थिक गती इथं मिळण्याची शक्यता आहे, जसे की उधारी मिळणे किंवा अनपेक्षित आर्थिक लाभ होणे किंवा तुमच्या मित्रांकडे काही पैसे अडकलेले असतात जे तुम्ही अगदी डोळे झाकून विश्वास ठेवून दिलेले असतात, त्यातला थोडा बहुत भाग जो आहे तो तुम्हाला मिळण्याची इथं शक्यता आहे. नाते आणि संबंधांचा विचार केला तर कुटुंबीय आणि प्रियजनांसोबत तुमचे संबंध मजबूत होऊ शकतात. खास करून तुमचे वडील किंवा गुरूंच्या मार्गदर्शनामुळे तुमचं जीवन अधिक स्पष्ट होतं. नातेसंबंधात एक गोडी वाढलेली दिसेल. त्यामुळे तुमच्या घराच्या आणि कार्याच्या बाबतीत तुम्ही एक शांतता अनुभवताल. तर मेष राशीबद्दल जर आपण सारांश बघितला तर रवी आणि बुध यांच्या भाग्यस्थानातून होणारा प्रवास आणि गुरु बुधचा षडाष्टक योग हा ह्या जातकांसाठी भाग्य, ज्ञान आणि कर्तृत्वाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण सकारात्मक परिणामच देईल. तुमचं शैक्षणिक जीवन, करिअर आणि नातेसंबंध मजबूत होतील. याशिवाय तुम्हाला नवे अनुभव आणि संधीही मिळतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात उत्तम प्रगती होण्यासाठी एक दिशा मिळणार आहे. आता वृषभ राशीचा विचार करूया मित्रांनो. तर रवी आणि बुध यांचा आठव्या स्थानातून प्रवास होणे, आठवं स्थान जे असतं जे की परिवर्तन, गुप्त माहिती किंवा आयुष्याचे गूढ पैलू किंवा इतरांसोबतचे सामंजस्य दाखवणारे घर आहे, त्यामध्ये रवी आणि बुध यांची उपस्थिती म्हणजे दुग्ध शर्करा योगच असतो अष्टम स्थानात झालेला. कारण की जेव्हा रवी बुध अष्टम स्थानात एकत्र येतात मित्रांनो, त्यावेळेस व्यक्तीची आध्यात्मिक आणि मानसिक उन्नती होत असते. आठव्या स्थानाचा संबंध गूढ ज्ञान, मानसिक शांती आणि डायरेक्ट आत्मविश्वासाशी येत असतो. शिवाय तिथं आत्मविकासही घडेल. ह्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक ज्ञान वृद्धिंगत होताना तुम्हाला जाणवेल. जर काही लोक तांत्रिक क्षेत्रात काम करत असतील तर त्यांच्या पण ज्ञानामध्ये वृद्धी झालेली दिसेल. मनाच्या गोंधळाचे समाधान सुद्धा इथं होईल. अनेक गैरसमज दूर होतील. त्यामुळे काय होतं, तुम्हाला मनाला शांतता मिळते.
आर्थिक आणि पारदर्शी व्यवहार याच्याबद्दल आपण विचार करणं गरजेचं आहे इथं, कारण अष्टम स्थान तिथं ॲक्टिव्हेट आहे. आठव्या स्थानाचा संबंध बँकेचं कर्ज, भागीदारी, वंशानुगत चालत आली संपत्ती यांच्यासारख्या गोष्टींशी निगडीत येतो. तर तिथं तुम्हाला अचानक थोडासा आर्थिक लाभ होण्याची शक्यता पण आहे. जर तुम्ही कोणतंही कर्ज किंवा आर्थिक दबावात असाल तर तो पारदर्शकपणे सोडवण्याची तुम्हाला एक इथं संधी मिळेल. तुम्हाला अनपेक्षित वित्तीय फायदा होईल, आर्थिक फायदा होईल आणि तिथं एक गहन लाभ म्हणू शकतो आपण, ज्याची तुम्हाला कल्पना पण नव्हती, तो थोडासा इथं मिळू शकतो. मित्रांनो, आठवे स्थान कुटुंबाच्या बाबतीत धाडसी बदलांच्या संबंधित पण आहे. ह्या काळात तुमच्या कुटुंबातील काही रहस्यमय गोष्टी ज्या आहेत त्या उघड्या होऊ शकतात. हे तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकते, कारण तुम्हाला तुमच्या कुटुंबातील स्थिती जी आहे ती स्पष्ट होईल आणि त्यातून अजून नातेसंबंध दृढ होतील. कुटुंबियांशी तुमचे संबंध मजबूत होणारच आहेत, पण चांगले बदल पण होण्याची शक्यता आहे. विशेषतः त्यांच्याशी तुम्ही शांतपणे आणि एकांतवासात केलेली चर्चा जी आहे ती महत्त्वाचे निर्णय घेण्यास योग्य असते. मित्रांनो, त्याचबरोबर ह्या अष्टम स्थानाचा संबंध शारीरिक बदल आणि गुप्त रोगांशी पण येतो. तुमच्या आरोग्यात काही सकारात्मक बदल होऊ शकतात. तुम्ही पूर्वीच्या आरोग्य समस्यांना सामोरे जाऊ शकता आणि त्यावरती नियंत्रण पण मिळवू शकता. तुम्हाला कोणत्याही मोठ्या शारीरिक अडचणींपासून मुक्तता मिळण्याचा पण एक मार्ग सापडणार आहे. तुम्ही ज्या वैद्यकांकडे तुमची चिकित्सा करता त्यांनाही तुमच्या रोगाचे निदान मिळण्यासाठी इथं तुमचं नशीब साथ देणार आहे. रवी आणि बुध यांचा प्रवास तुमच्या जीवनातील अनेक गुप्त भाग उघड करेल, ज्यामुळे तुम्हाला काही मोठ्या परिवर्तनाची तयारी करण्याची आवश्यकता पण भासेल. तुम्हाला आयुष्यात काही मोठे बदल करण्याची पण तुम्हाला इच्छा इथं उत्पन्न होईल. जीवनात काही अप्रत्यक्षित वळणे येतील, त्यामुळे तुम्ही अधिक सामर्थ्यवान आणि सक्षम होणार आहात. तर मित्रांनो, वृषभ राशीसाठी सारांश काय असेल मित्रांनो, तर सारांश असा आहे की गुरु आणि बुध यांचा जो षड अष्टक योग आहे तो या राशीसाठी जीवनातील गुप्त आणि महत्त्वपूर्ण गोष्टींना प्रकाशात आणण्याचे काम करेल किंवा तो तुमच्यापर्यंत आणण्याचं काम करेल. तुम्हाला मानसिक शांतता, मानसिक स्वास्थ्य उत्तम देईल. तसेच तुम्ही कोणत्याही आर्थिक अडचणींवरती कुठून तरी मार्ग काढून विजय मिळवू शकाल. हे बदल तुमचे जीवनात एक नवीन दृष्टिकोन आणि आत्मविश्वास देत असतो मित्रांनो. शिवाय मित्रांनो, मला अजून एक गोष्ट सांगू वाटते जाता जाता की राशी भविष्य जे असतं ते आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा एक तुम्हाला सिग्नल देतं. Signal is red or green.
त्याच्यावरून आपल्याला आयुष्यात काही महत्त्वाचे निर्णयही घेता येऊ शकतात. पण काही घटनांच्या अजून आपल्याला जवळ जायचं असेल तर त्यासाठी वैयक्तिक पत्रिकेमध्ये दशा, अंतर्दशा, ग्रहस्थिती, ग्रहांचे योग, ग्रहांचं गोचर, प्रत्येक ग्रहाचं बलाबल, त्याच्यावरून होणाऱ्या विविध ग्रहांचं गोचर, ह्या सर्व गोष्टींचा बारकाईने अभ्यास करणं, त्याचबरोबर त्या ज्योतिषाचा वैयक्तिक अनुभव, ह्या गोष्टी फार मॅटर करतात आणि त्यावरूनच कळू शकतं की आपल्या आयुष्यात पुढं कसे कसे निर्णय घेतले जाऊ शकतात. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.